नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. हा महाराष्ट्र जिथे मातीतून सोनं पिकवण्याची ताकद आहे, जिथे बुद्धीला ज्ञानाचा सागर आहे, जिथे शौर्याला इतिहासाचा वारसा आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे स्वप्न पाहिले, जिथे फुले आंबेडकरांनी समतेचा विचार दिला. पण आज हा महाराष्ट्र कुठे चाललाय? आज हा महाराष्ट्र रडतोय. हे बघा, हे आहेत आपले तारणहार. जनतेच्या वेदना त्यांच्यासाठी फक्त आकडे आहेत. त्यांच्यासाठी म्हणजे राजकारण म्हणजे खुर्चीचा खेळ आहे. इथे शेतकरी आत्महत्या करतोय, तरुण नोकरीसाठी वनवन फिरतोय, महिला सुरक्षतेसाठी झगडते आणि हे फक्त राजकारण खेळतायत. हे बघा, हे आहे आपले लोकप्रतिनिधी. एकमेकांवर चिखलफेक करण्यात, खुर्चीच्या राजकारणात हे इतके मग्न आहेत की यांना जनतेच्या वेदनाच दिसत नाहीये. हे आम्हाला दिसतंय, आम्हाला याची जाणीव करून हे फक्त बोलतायत. आम्हाला जनतेचे प्रश्न दिसतायत, आम्हाला हे दिसतंय जनतेचं, आम्हाला ते दिसतंय करून फक्त हे बोलतायत, करत काहीच नाही. मित्रांनो, हे आहे आपल्या लोकशाहीचं मंदिर. इथे जनतेच्या प्रश्नावर चर्चा करण्याऐवजी इथे फक्त गोंधळ आणि तमाशा चालतोय. काही जण म्हणतात हे जाणून बुजून केलं जात आहे, जनतेला भावनिक मुद्द्यात गुंतवून ठेवायचं, जेणेकरून वास्तविक प्रश्न, मूळ प्रश्न मागे पडतील. आणि हे सगळं प्लॅन नुसार चाललंय. पण आपण हे किती दिवस सहन करणार? आम्ही काय फक्त मतदार आहोत? आमचे प्रश्न, आमच्या वेदना यांना का दिसत नाही? हा खरा मुद्दा आहे. पण हे प्रश्न विचारणार कोण? कारण विचारणारा, त्याच्याबद्दल स्पष्ट बोलणारा किंवा याच्यावर काही कॉमेडी करणारा जेलमध्ये जातो. आपलं काय मत आहे मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. मी जो मुद्दा मांडलाय तो आपल्याला आवडला का? मी जो मुद्दा मांडलेला आहे तो आपल्याला आवडला का, हेही कमेंट करून नक्की सांगा. कमेंटला पैसे लागत नाही. आणि हो, सोबतच आमचा चॅनल देखील सबस्क्राईब करा. तुर्तास मी हेमंत कुमार केळकर आपली रजा घेतो. परत भेटू नवीन विषयासह पुढच्या व्हिडिओत.
परखड विचारांची लेखणी करते मनाशी संवाद, सत्य निनादते यानेच तेच समर्थ लेखणीचे वाद.